नमस्कार.
उद्या खेड आळंदीची मतमोजणी आहे. वीस तारखेला मतदान अतिशय उत्साहात पार पडलं, तरीही तालुक्यात शांतता राहिली. आपलं अभिनंदन. मतमोजणी संदर्भात आपला प्लॅन सांगा.
एकशे सत्त्याण्णव खेड आळंदी विधानसभा मतदारसंघाची सार्वत्रिक निवडणूक विधानसभेची दिनांक वीस नोव्हेंबर रोजी अतिशय शांततेत पार पडली. त्या दिवशी एकूण मतदार पुरुष एक लाख त्र्याण्णव हजार सातशे एकोणीस, यापैकी मतदान झालेले पुरुष आहेत एक लाख अडतीस हजार एकशे चव्वेचाळीस, स्त्रिया एक लाख ब्याऐंशी हजार आठशे ब्याण्णव, त्यापैकी एक लाख वीस हजार बासष्ट आणि इतर बारा, त्याच्यापैकी चार, असे एकूण तीन लाख शहात्तर हजार सहाशे तेवीस मतदार होते. त्याच्यापैकी दोन लाख अठ्ठावन्न हजार दोनशे दहा म्हणजे अडुसष्ट पॉईंट छप्पन टक्के एवढ्या मतदारांनी आपला मतदानाचा हक्क बजावलेला आहे. अतिशय शांततेत कुठेही कुठल्याही प्रकारची तक्रार न येता निवडणूक उत्साही वातावरणामध्ये पार पडली आहे. उद्या दिनांक तेवीस नोव्हेंबर रोजी सदर मतदानाची मतमोजणी तालुका क्रीडा संकुल राजगुरुनगर या ठिकाणी पार पडणार आहे. त्या मतमोजणीसाठी एकूण वीस ई व्ही एमचे काउंट करण्यासाठी काउंटिंग करण्यासाठी वीस टेबलची नियुक्ती केलेली आहे आणि पोस्टल आणि ई टी पी बी एससाठी सहा टेबल अशा सव्वीस टेबलची त्या ठिकाणी अरेंजमेंट केलेली आहे. त्याच्यामध्ये जवळजवळ दीडशे अधिकारी कर्मचारी वेगवेगळे काम करणार आहेत. माननीय निवडणूक निरीक्षक, मायक्रो ऑब्झर्वर्स हे त्या ठिकाणी उपस्थित असणार आहेत. उमेदवार, उमेदवारांचे निवडणूक प्रतिनिधी आणि काउंटिंग प्रतिनिधी त्या ठिकाणी उपस्थित राहण्यासाठी सर्वांना पासेस दिलेले आहेत. यासाठी सुमारे दोनशे लोक त्यांनी पूर्ण मतमोजणी प्रक्रियेमध्ये सहभागी असतील. पोलिसांचाही चोख बंदोबस्त आहे. त्या ठिकाणी भरपूर प्रमाणात पोलिसांनी बंदोबस्त ठेवलेला आहे. सर्वांना आवाहन करण्यात येत आहे की त्या दिवशी मतदान मतमोजणी केंद्रामध्ये कुणीही मोबाईल स्वतःचा घेऊन येऊ नये, त्या ठिकाणी प्रवेश दिला जाणार नाही आणि त्या पार्किंग आणि वाहतुकीची जी व्यवस्था केलेली आहे ती सार्वजनिकरित्या सर्वांना सांगितले जाईल, त्याचे पालन करावं ही विनंती.
सर, जे पोलिंग एजंट मतमोजणी प्रतिनिधी असणार आहेत त्यांचं एंट्री किती वाजता आहे?
आपण सकाळी आठ वाजता पोस्टल मतदानाची मतमोजणी सुरू करणार आहे आणि त्यानंतर लगेचच अर्ध्या तासात ई व्ही एमच्या मतमोजणी सुरू करू.
तरी आठ वाजण्याच्या अगोदर म्हणजे साडेसात नंतर सर्व मतमोजणी प्रतिनिधी असतील त्यांना मत मतमोजणी केंद्रामध्ये प्रवेश दिला जाईल.
एका एका उमेदवाराचे किती प्रतिनिधी असणार आहेत?
फेऱ्या किती होणार?
एंट्री किती?
एका उमेदवाराला सव्वीस टेबलवर सव्वीस मतमोजणी प्रतिनिधी त्यांना नेमता येतील आणि आरोच्या टेबलला उमेदवार किंवा उमेदवाराचे निवडणूक प्रतिनिधी किंवा त्यांनी नियुक्त केलेले मतमोजणी प्रतिनिधी या तिघांपैकी एकाला आरोच्या टेबलवर प्रवेश दिला जाईल.
सा
फेऱ्या किती होणार?
एकूण वीस फेऱ्या होतील, एकोणीस पूर्ण फेऱ्या आणि विसावी अंशतः म्हणजे वीस फेऱ्या पूर्ण होतील.
साधारण नऊ वाजता पहिला निकाल येईल हाती.
हां, सकाळी नऊ वाजेपर्यंत पहिली फेरी पूर्ण होऊन त्यात उमेदवाराने मिळालेली मतं जाहीर केली जातील.